अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरू अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील माझे स्वामी. स्वामी भक्त हो, जीवनामध्ये खूप संकट आहेत का? खूप एकटं वाटत आहे का? खूप डिप्रेशन आले आहे का? रडू येत आहे? मग बाळ, आजचा व्हिडिओ हा फक्त तुझ्यासाठी. आयुष्यातील प्रारब्धाच्या भोगाने डोळ्यात भरून आले आहे पाणी. अशावेळी अशा दुःखाचे बरसणारे पाणी थांबविण्यासाठी आले नाही तुमच्या विना अन्य कोणी. त्यामुळे या जन्मात तुमचाच आहे मी ऋणी, तुमचाच आहे मी ऋणी. श्री स्वामी समर्थ. बाळ, तू जीवनात खूप दुःखी झाला आहेस हे स्वामींना माहीत आहे. मग आज मी तुम्हाला हेच सांगत आहे, स्वामींचा तारक मंत्र. या तारक मंत्राची अगम्य अशी शक्ती आज मी तुम्हाला सांगणार आहे. तारक मंत्रात खूप ताकद आहे. या मंत्राचा अनुभव अनेकांनी घेतलेला आहे. सर्वात पहिले लिहिलेला हा लेख स्वामींनी तारक मंत्राविषयी लिहून घेतला. त्यानंतर अनेक लेख लिहिले, परंतु हा सर्वात आवडता लेख स्वामींचा आहे. आज ज्यांना कुणाला डिप्रेशन आलं आहे, सगळं संपल्यासारखं वाटत आहे, त्यांच्यासाठी परत एकदा लेख मी पोस्ट केला आहे. सतत तारक मंत्र म्हणा आणि स्वामी आईचे प्रेम अनुभवा. स्वामी आईंचा तारक मंत्र. तारक मंत्र या नावातच सर्व काही आहे. तारक म्हणजे तारणारा. तो कधीही म्हणावा, चालता बोलता उठता बसता या मंत्राची जादू प्रचिती हा मंत्र म्हणूनच घ्यावी. इतका अप्रतिम व आम्हा तरुणांच्या भाषेत सांगायचे झाले तर अशक्य भारी कमालच आहे. आयुष्यात खूप एकटं वाटतं आहे, म्हणा तारक मंत्र. कामं अडली आहेत, मग म्हणा तारक मंत्र. एकाकी पडल्यासारखं वाटत आहे, म्हणा तारक मंत्र. मित्रांनो, खूप रडू येत आहे, म्हणा तारक मंत्र. उदास वाटत आहे, यावर एकच औषध किंवा उपाय लागू पडेल आणि तो म्हणजे माझ्या स्वामींचा तारक मंत्र. उदाहरण देऊ तेवढी कमीच आहेत, इतका ताकदीचा हा तारक मंत्र आहे. तारक मंत्राची एक एक ओळ मनापासून व समजून वाचली तर खरी जादू काय आहे हे नक्कीच कळेल. मंत्राच्या पहिल्या ओळीतच सांगितलं आहे, हे म्हणा तू निशंक हो, निर्भय हो. स्वामी नामाची व स्वामी बळाची प्रचंड शक्ती तुझ्या मागे उभी आहे. महाराज स्मृतगामी आहेत, त्यांना अशक्य असं काहीच नाही. ते स्वतः प्रारब्ध घडवतात व त्यांच्या आज्ञेशिवाय तुम्हाला काळही हात लावू शकत नाही. स्वामी शक्ती इतकी अफाट आहे की आपल्याच मनाला सांगायचे, उगाच भीतो आहेस, हे भय पळून जाऊ दे. स्वामी माऊली असताना आपल्याला कोणत्याही प्रकारचे भय बाळगायचे नाही. आपल्यासोबत स्वामी माऊली असताना भय ते कसले?
नको घाबरू तू असे बाळ त्याचा, ह्या ओळीतच सर्व काही आहे. कारण स्वामी आई म्हणून आपण महाराजांना हाक मारतो. मग एक आई आपल्या बाळाला एकटं कसं पडू देईल? आपल्या बाळाला थोडा जरी त्रास झाला तर एका आईला काय वाटते हे फक्त आई झाल्यावरच समजते. मग स्वामी तर विश्वाची माऊली आहे. अब्ज आईच्या कोमल हृदयापासून त्या माऊलीचे हृदय बनलं आहे कदाचित. मग घाबरण्याचा प्रश्न येतोच कुठे? खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशील तू त्याविन स्वामी भक्त. आई ही आई असली तरी तिच्याकडे पण प्रेम व्यक्त करावे. त्याशिवाय आईला कसे कळणार की ते जे काही आपल्या मुलासाठी करते त्याची थोडी तरी जाणीव मुलाला आहे की नाही? असंच काहीसं महाराजांचं आहे. महाराजांच्यावर असलेलं प्रेम, श्रद्धा, आपुलकी हे सर्व नामस्मरणाद्वारे व्यक्त करायचं आहे. महाराजांना बाकी कसलीच अपेक्षा, कुठल्याच गोष्टीची अपेक्षा नाही. आठव कितीदा दिली त्यानीच साथ, नको डगमगू स्वामीच देतील हात. आईच तर पहिली व्यक्ती असते जी आपल्याबरोबर प्रत्येक प्रसंगात खंबीरपणे आपल्या पाठीशी उभी असते. तेच महाराजांचं आहे. अगदी असंच महाराजांचं आहे. आपण एक वेळ विसरू महाराजांना, पण आपल्याला विसरणं, महाराज आपल्याला विसरणं हे अशक्य आहे. मग आईचे उपकार विसरून कसे चालेल? तेच आहे तारक मंत्रात. महाराजांनी आतापर्यंत अगदी छान सांभाळले, ते अजिबात आपल्याला विसरायचं नाही. हे म्हणा, तू फक्त निशंक हो, निर्भय हो. तारक मंत्राचे शक्य तेवढे पाठ नित्य आणि नियमाने करावेत आणि चमत्कार अनुभवावा. स्वामी आई धावत येतेच आणि घट्ट छातीशी कवटाळतेच. आपण खरंच खूप नशीबवान आहोत. आपल्याला स्वामी आई, स्वामी महाराज कोण आहेत हे थोडंफार तरी समजलं आहे, म्हणजे खरं काहीतरी छोटंसं पुण्य आहे. म्हणून स्वामींची सेवा करण्याची आज्ञा स्वतः स्वामी महाराज आपल्यांना दिली आहे. आपण देखील एक खूप भाग्यवान जीव आहोत की महाराजांकडून आपल्याला आज्ञा मिळाली आहे, त्यांची सेवा करण्याची आपल्याला संधी मिळाली आहे. कारण महाराजांना अनेक भक्त आहेत, पण आपल्याला फक्त एक महाराज, आणि ते म्हणजे प्रत्यक्ष परब्रह्म स्वरूप श्री स्वामी समर्थ माऊली. तर बाळ, जीवनामध्ये कितीही संकट असू दे, कितीही दुःख असू देत, ते आपले प्रारब्धाचे भोग आहेत आणि ह्या सर्वातून आपल्याला बाहेर पडायचे आहे. यासाठी आपल्याला तारक मंत्राचा जाप करायचा आहे आणि जाप करणे जर शक्य नसेल तर फक्त शांत बसून ऐकायचे आहे. बाळ, तू फक्त एवढंच कर आणि इतर वेळेला फक्त स्वामींचे नामस्मरण अखंड आपल्या मुखात ठेव आणि मग पहा तुझ्या आयुष्यातील संकटे स्वामी कशी मार्गी लावतात ते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. बाळ, तू जर खराच स्वामी भक्त असशील तर आपल्या व्हिडिओला एक लाईक कर आणि व्हिडिओ पुढे शेअर कर आणि जाता जाता आपल्या चॅनेलला मात्र नक्की सबस्क्राईब कर. आणखीन एक कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ म्हणून टाईप कर. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.